फक्त दोन ते तीन थेंब तेलापासून आपण एक नाश्त्याचा प्रकार बघतोय, तो पण उपवासाला चालणारा. खूप साधा सोपा आहे. एक वेळेस या पद्धतीने नक्की करून बघा. आज आपण साबुदाण्याचे धिरडे बनवत आहोत. चला तर मग सुरुवात करूया. साबुदाण्याचे धिरडे बनवण्यासाठी सर्वात अगोदर मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. दोन्ही पण एकत्र भिजू घालायचे आहेत आपल्याला दोन ते तीन तास. वेळ असेल तर जास्त वेळ सुद्धा ठेवू शकता. एक वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आता ग्लासभर पाणी घालून दोन ते तीन तास असं साईडला ठेवणार आहोत. आपला साबुदाणा हा छान मुरला पाहिजे. तीन तास झालेले आहेत. शेंगदाणे आणि साबुदाणा दोन्ही पण छान असे भिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. शेंगदाण्यामुळे या धिरड्यांना खूप छान रंग येतो आणि चव पण खूप चांगली लागते. सर्वात अगोदर शेंगदाणे आणि साबुदाणा असंच मिक्सरमध्ये एक वेळेस वाटून घ्यायचं, नंतर त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. आता यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे व मी एक कच्चा बटाटा हा खिसून घालत आहे. बटाट्याची साल काढून घेतली आणि त्याला खिसून घेतलेलं आहे. आपलं हे बॅटर तयार आहे. यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. जेवढं जास्त पातळ तुम्ही बॅटर बनवाल तेवढे कुरकुरीत असे धिरडे तयार होतात. नॉनस्टिक तवा घेतलेला आहे. नॉनस्टिक तव्यामुळे खूप लवकर निघते. मी इथे तूप वापरत आहे, तुपाऐवजी तुम्ही तेल पण वापरू शकता. एक पळीभर बॅटर तव्यावरती टाकायचं आहे आणि असं पसरून घ्यायचं. जास्त पातळ किंवा जाड करायची गरज नाही आहे, हे बॅटरच पसरलं जातं तव्यावरती टाकल्याबरोबर. दोन्ही पण साईडनी छान असं भाजून घ्यायचं आहे. रंग बघू शकता किती चांगला आलेला आहे. गरमागरम धिरडे तुम्ही चटणीबरोबर सर्व करू शकता.